पंढरीच शेत माझ फुलाचा मळा, पंढरीच शेत माझ फुलाचा मळा. का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. पंढरीच शेत माझ फुलाचा मळा, पंढरीच शेत माझ फुलाचा मळा. का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी ताने बाळ, तुमच्या घरी वीणा टाळ. आमच्या घरी ताने बाळ, तुमच्या घरी वीणा टाळ. पंढरीचे शेत माझा फुलाचा मळा, पंढरीचे शेत माझा फुलाचा मळा. का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. आमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. पंढरीचे शेत माझा फुलाचा मळा, पंढरीचे शेत माझा फुलाचा मळा. का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी वीरदोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. आमच्या घरी वीरदोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. पंढरीचं शेत माझा फुलाचा मळा, पंढरीचं शेत माझा फुलाचा मळा. का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा.
आमच्या घरी आमची आई, तुमच्या घरी जनाबाई. आमच्या घरी आमची आई, तुमच्या घरी जनाबाई. पंढरीच शेत माझा फुलाचा मळा, पंढरीच शेत माझा फुलाचा मळा. का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा.